नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण साधा सोपा असा टोमॅटोचा सार कसा बनवायचा ते बघणार आहे. रोज रोज वरण डाळ भात खाऊन कंटाळा आला असेल तर एखाद दिवस असा टोमॅटोचा सार केला तर खूप छान लागतो भाताबरोबर नुसता खायला पण. तोच आज आपण टोमॅटोचा सार बघणार आहे. चला तर मग टोमॅटोचा सार बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. टोमॅटोचा सार बनवायला हे पाच टोमॅटो घेतलेत मी, स्वच्छ धुवून घेतलेत आणि एवढं थोडं पाणी ठेवून त्याला आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही सालं निघून जातील टोमॅटोची. आता गॅसवर ठेवून वाफवून घेऊया शिजवून. असे झाकण ठेवून आपण टोमॅटो चांगले शिजवून घेतले, त्याची सालं निघाले. आता गॅस बंद करायचा आहे आणि थंड झाल्यावर सालं काढून घ्यायचे आहेत. ग्रेव्ही बनवायला हे सुकी अर्धी कवड घेतली आहे मी नारळाची. तुमच्याकडे ओला नारळ असेल तर ओला नार ओल्या नारळाचा चव घेतलात तरी चालेल, अर्धी वाटी. हे मी थोडं जरा मिक्सरला असंच फिरवून घेते, म्हणजे ते पटकन आपली ग्रेव्ही वाटून होईल. असं थोडं दरदरीत वाटून घेतलं आहे मी. त्याच्यात सर्व आपण घालूया. ह्या चार पाच मिरच्या मी संगेश्वरी भिजत घातलेल्या त्या टाकते. त्यात अर्धा तास भिजत घालायच्या आहेत. घाई असेल तर कोमट पाण्यात घातल्या तरी चालेल. हा अर्धा कांदा आहे तो कापलाय तो घालते. हे लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत चार पाच. हळद घालते अर्धा चमचा. हे एक चमचा धने घेतले ते टाकते. हे मीठ घालायचं आहे एक चमचा चवीनुसार. आता हे उकडलेले टोमॅटो चांगले सोलून घेतलेत मी. आता त्याला कापून घ्यायचे आहे, मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्येच कापायचं आपल्याला. ते पण मिक्सरला वाटून घ्यायचे. जास्त टोमॅटो असले थोडे थोडे घालून वाटायचे, नाही तर भस्कन बाहेर उडतं पाणी सर्व. टोमॅटो घालते मी. टोमॅटोचं पाणी घालायचं नाही आहे. हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. छान अशी आपली ग्रेव्ही तयार आहे, एकदम बारीक पेस्ट झाली आहे. कलर पण त्याचा छान आला आहे संगेश्वरी मिरचीमुळे. आता याला आपण तडका देऊया. हे गॅसवर कढई ठेवले, त्यात एक चमचा तेल टाकते मी. तेल तापलं की एक चमचा मोहरी टाकायचे. मोहरी तडतडायला द्यायचे छान.
जिरं छान तडतडलं की त्यात एक चमचा जिरं टाकायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आणि एक चमचा हिंग टाकायचे आहे. कढीपत्त्याची सात आठ पानं आहेत ती धुवून टाकते. कढीपत्ता छान तडतडला की त्यात ही ग्रेव्ही वाटलेली टाकायची, वाटण आपलं हे टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व फोडणी व्यवस्थित आपल्या ग्रेव्हीला लावून घ्यायची आहे. हा फास्ट गॅसवर थोडी ग्रेव्ही आपली तेलावर परतायची आहे दोन मिनटं. परतल्यावर त्यात हे सर्व भांडं धुवून मी पाणी टाकते. अजून पाणी टाकते थोडं मी. आता तुम्हाला किती पातळ घट्ट पाहिजे सार त्याच्याप्रमाणे पाणी टाकायचं आहे. मीठ आपण आधीच टाकलेलं आहे वाटणात, अजून थोडं पाणी लागेल याच्यात, कारण उकळी आल्यावर थोडं घट्टपणा येईल त्याला. आता त्याला उकळी येईपर्यंत थोडं चमच्याने ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपला सार पातळ होत नाही. आता सार एकीकडे पाणी एकीकडे राहतो, मसाला एकीकडे आणि पाणी एकीकडे राहतो, म्हणून उकळी येईपर्यंत जरा दोन मिनटं एकजीव करत राहायचे. साराला आपल्या छान उकाळी आली आहे. उकाळी येत असताना त्याला ढवळत राहायचं आहे थोडं. छान अशी उकाळी आली आपल्या साराला. आता कोथिंबीर घालून गॅस बंद करूया. रेडी आहे आपला सार. आता गरमागरम आपला टोमॅटोचा सार रेडी आहे. भाताबरोबर कोथिंबीर घालून सर्व करा. कशी वाटली ही तुम्हाला टोमॅटोची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.